राम राम मंडळी, आपण आलेलो आहे द्राक्ष बागेमध्ये. द्राक्ष बागेमध्ये ज्या बागांनी आपल्या 70 ते 80 दिवसाच्या पुढे गेलेल्या आहेत, त्या बागांना आपण जी लस्टर येण्यासाठी भविष्यात हजारो रुपये खर्च करावे लागतात, तेव्हा कुठं आपल्या मालावरती लस्टर आणि शायनिंग येतं. त्याच ठिकाणी आपण एक स्वस्तात मस्त देशी जुगाड घेऊन येत आहे. देशी जुगाड जो माहीत असेल, पण मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे थोडाफार. तर चला, तुम्हाला आज माहिती देतो. घेऊन आलोय आज एक देशी जुगाड, जर तुमचा ज्याने तुमचा खर्च होईल झिरो आणि मालाला येईल चकाकी हिरोसारखी. काय आहे जुगाड, चला बघूया. तर मंडळी, हा जादुई फॉर्म्युला बनवण्यासाठी आपल्याला अमेरिकाहून काही मागवायचं नाही, आपल्या घरातलाच आणि सोप्या गोष्टी हव्या आहेत. या फॉर्म्युल्यामध्ये 3 बादशाह आहेत. विनिन जिब्रालिक ॲसिड हा काय काय काम करतो हे तुम्हाला सगळं वेगळं सांगायला नको. साईज वाढवायचं, पेशीत आणायचं, ह्याचं पाहिजे, हे ह्याचं पाहिजे. पैलवान नंबर 2 बोरान. हे काम काय करतं? सिमेंटसारखं मणी मजबूत करायला, देठ टणक करायला, मालाची साठवणूक क्षमता वाढवायला, किपिंग क्वालिटी वाढवायला बोरान लागतं. आणि आपल्या शालिमार खेळाडू जो जो कधीही न पाहण्याचं दूध, दूध मिल्क होय तर. आणि दूध, गाईचं दूध हे फक्त चहा पिण्यासाठी नाही राहू, ते या द्राक्षाला काही नॅचरली चकाकी देतं की बघणारा बघतच राहतो. एका तुम्ही म्हणाल, हे ऋतोज हे नवीन काय आहे, ऐका तर ऐका. जेव्हा आपण 70 ते 80 दिवसाच्या दरम्यान असतो तेव्हा मण्याला खरी गरज असते ती इलास्टिसिटी आणि शायनिंगची. दुधात असतं नॅचरल फॅट आणि प्रोटीन, जे पानावर आणि मण्यावर एक पातळ लेअर कोटिंग तयार करतं. हे दूध एक भारीतलं स्टिकरच काम करतं. जेव्हा GA आणि बोरान एकत्र येतं तेव्हा मालाची साईज वाढते आणि मणे काचेसारखा चमकतो. लस्टर आणि महत्त्वाचं म्हणजे पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, केमिकल लोचा होण्याचं किंवा डाग पडण्याचं अजिबात टेन्शन नाही. आता वही आणि पेन घ्या आणि प्रमाण लिहून घ्या. गणित चुकलं तर गणित बिघडतं बरं का. बाग 70 दिवसाच्या पुढे गेल्यावर 70 ते 80 दिवसाच्या दरम्यान दूध, गाईचे दूध 1 लिटर, शक्यतो गाईचे कच्चे दूध घ्यावे, तापवलेले नको. एकरी 1 लिटर. तुमच्या प्लॉटला गरजेनुसार नेहमीप्रमाणे डोस म्हणजे 10 ppm, 15 ppm. Boron कंपनीच्या शिफारशीनुसार साधारण अर्धा ग्रॅम ते अर्धा मिली किंवा अर्धा ग्रॅम ते 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्याची. हे मिश्रण आधी करताना आधी दूध आणि पाणी व्यवस्थित मिसळून घ्या. हे द्रावण फवारताना दुपारच्या कडक उन्हात फवारू नका. सकाळी किंवा संध्याकाळी फवारणी म्हणजे दुधाचं लेअर मस्त सेट होईल. तर मंडळी, कशाला करताय 1000 रुपयाचा खर्च त्या महागड्या टॉनिकसाठी? एकदा हा दुधाचा अजिबात जी प्रयोग करून अजब महागड्या टॉनिकचा, एकदा या दुधाचा अभिषेक आपल्या बागेला घालून बघा. जेव्हा व्यापारी बागेत येईल आणि विचारेल, भाऊ काय लावलं आहे मालाला इतकी चमक, तेव्हा फक्त गालातल्या गालात हसा आणि सांगा हा ऋतोज स्पेशल जुगाड आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ज्यांचे पैसे वाचायचे आहेत त्या शेतकरी मित्रांना आत्ताच हे शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच जुगाड अजून येणार आहेत. पुढच्या भेट.